असंख्य कार्यकर्त्यांच्या आणि जनतेच्या उपस्थितीमध्ये आपण आज सभेचं आयोजन करण्यात केलेलं आहे त्या संदर्भामध्ये आपण मतदार बांधवांना काय आवाहन कराल <coughs> मतदार बांधवांना मी माझ्या भाषणातून आवाहन केलेलं आहे आणि प्रत्येक मतदार हाच आमदार राहणार आहे मी आमदार फक्त नावानं राहील येणारा मतदार वर्धा विधानसभेतली वर्धा सेलू विधानसभेतली जनता हे स्वतःच आमदार राहणार आहे माझं जे कर्तव्य आहे आणि जे काही आमदाराचे अधिकार आहे हे कोणी वापरत नाही ते मी जनतेसाठी वापरेन तुम्ही चाळीस वर्षात जे कोणत्या आमदारांना काम केलं नाही त्या चाळीस वर्षात विधानसभेत गर गोरगरीब जनते बहुजन समाजासाठी जे, जे कायदे बनतात विरोधात कायदे बनतात त्या कायद्याला कसं बघायला लागेल आणि ते शास्त्र दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार जरी एकत्र असले आणि मी एकटा जरी साहित्य नसलो तर मी त्याला जनतेच्या हिताचे कायदे करण्यास भात पड शंभर टक्के सांगतो सांगतो सभेच्या निमित्ताने आपण जनतेकडून आणि मतदारांकडून काय अपेक्षा करावी नाही जनतेने ठरवलेलं आहे विलास कांबेला निवडून द्यायचं आणि विलास कामेच्या टीव्ही चिन्हावर ची तेरा नंबरची बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करायचं हे जनता आपण पाहून राहिले आणि जनता ही मनातून बोलत आहे